ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जरा वाईट करा, वाईट.
मागे मागे.
क्षेत्रात काम पुरस्कार, बक्षीस, पाण्याची दुरुस्ती, रिक्षाचालक विमा पॉलिसी आणि एक शाळा डिजिटल करतोय, एक शाळेचा वर्ग डिजिटल करतोय. बोला.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
लाडके दैवत, साताराचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जय सोशल फाउंडेशन व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित 1 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सालाबादप्रमाणे यावर्षी साजरे करणार आहोत. आणि भव्य दिव्य असं महाराजांचा वाढदिवसाचा जो कार्यक्रम 24 फेब्रुवारीला शेवटच्या दिवशी आहे, त्या निमित्तानं पूर्ण महिनाभर आपण खालील कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं स्वच्छ व सुंदर माझी कॉलनी स्पर्धा, त्याचबरोबर महिलांसाठी कॅन्सर निदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, शाहूनगर भागातील मुख्य चौक स्वच्छता मोहीम, याचबरोबर गरजू दिव्यांगांना वॉकरचे वाटप, वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा जिजाऊ पुरस्काराने आपण सन्मान करणार आहोत. हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण करणार आहोत. याचबरोबर गौरी गणपती सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण हाही कार्यक्रम होणार आहे. याचबरोबर पाण्याच्या बचतीसाठी मोफत नळ दुरुस्ती आणि रिक्षाचालक बांधवांना विमा पॉलिसीचे वाटप असा हा भरगच्च कार्यक्रम दरवर्षी सागरदादा यांच्या माध्यमातून आपण करतच आहोत. पण यावर्षी आणखी मोठ्या दिमाखानं या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे आणि हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या शाहूनगरमधील सर्व लहान थोर ज्येष्ठ नागरिक आणि महिला मंडळ या सर्वांचं सहकार्य आपणाला या कार्यक्रमाला लाभणार आहे. त्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, हा कार्यक्रम आपण अतिशय दिमाखदार आणि भव्य असा करणार आहोत. ठीक आहे.